आमदार राहुल आवाडे यांची इचलकरंजी येथील शहीद भगतसिंग उद्यानाला पाहणीसाठी भेट. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचे दिले आदेश. इचलकरंजी आमदार राहुल आवाडे यांनी आज सकाळी 8 वाजता शहीद भगतसिंग उद्यान येथे भेट देऊन पाहणी केली. यावेळी ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच उपस्थित नागरिकांनी उद्यानातील विविध समस्या आमदार आवाडे यांच्यासमोर मांडल्या. शहरातील तसेच ग्रामीण भागातील नागरिक सकाळ संध्याकाळ फिरण्यासाठी, व्यायामासाठी व मुलांसह खेळण्यासाठी या उद्यानात मोठ्या संख्येने येतात. मात्र गेल्या वर्षभरापासून उद्यानाबाहेर पाईपलाईन बदलण्याचे काम सुरू असल्याने पाणीपुरवठा खंडित आहे. त्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय होत नसून झाडांना पाणी देण्यातही अडचण येत आहे. टॉयलेटची दारे व भांडी तुटलेली असून पाण्याच्या टंचाईमुळे महिलांना व पुरुषांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच ओपन जिमची साधने मोडलेली असल्याने व्यायामासाठी येणाऱ्या महिलांना व पुरुषांना गैरसोय होत आहे. याकरिता स्वतंत्र ठिकाणी नवीन साहित्य बसविण्याची मागणी करण्यात आली. याशिवाय ऑक्सिजन पार्कला नागरिकांचा प्रतिसाद कमी असल्याने ते शहीद भगतसिंग उद्यानाशी जोडण्याची सूचना करण्यात आली. स्वच्छतेचा अभाव, झाडांच्या पानांचा साठा ट्रॅकजवळ केल्याने होणारी दुर्गंधी, लहान मुलांसाठी खेळण्यांचा अभाव, बंद असलेला स्विमिंग टँक या बाबीवरही नागरिकांनी तक्रारी मांडल्या. या समस्या ऐकून आमदार राहुल आवाडे यांनी महापालिका अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले. उद्यानाला पाणी कनेक्शन तातडीने सुरू करणे, ऑक्सिजन पार्क उद्यानाशी 4 दिवसात जोडणे, नवीन ट्रॅकसाठी पेव्हिंग ब्लॉक बसविणे, स्विमिंग टँक दुरुस्तीचे काम करणे गतीने सुरू करणे, टॉयलेटची भांडी व दारे बदलणे तसेच ओपन जिमचे जुने साहित्य दुरुस्त करून नवीन साधनांची सोय करणे यासाठी आवश्यक तो निधी जिल्हा नियोजन मंडळाकडे प्रस्तावित करून तातडीने मंजूर करण्याचे आश्वासन आमदार आवाडे यांनी दिले. या पाहणीवेळी पाणीपुरवठा अधिकारी बाजी कांबळे, माजी नगरसेवक सुनील पाटील, श्रीरंग खवरे, रवी जावळे, अशोक लाखे, ज्येष्ठ वकील विश्वास चुडमुंगे, सुरेशदादा पाटील, प्रवीण खामकर, योगेश मालू, विजय बनसोडे, मोरे सर, गोविंद टिळंगे, अनिल ठाणेकर, ग्रामदेवताचे संपादक सखाराम जाधव, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, अमोल कोकणे, मच्छिंद्र नांगरे, रजाकबाई, महेश बुचडे तसेच कामगार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी गजानन शिरगावेसह रफिक मुल्ला, इचलकरंजी.
Thereafter 3 महीने के बाद बारिश भी स्टार्ट हो गई. उसके बाद अभी बारिश मई मंथ से तो कंटिन्यू है, अच्छे से है.
No, there is no continuous water supply, means other than monsoon.
Yeah, except monsoon, nobody comes here to look after the garden.
In the Summers there is no water.
Nobody, sir, nobody. I have repeatedly complained here to concerned officers like Manjunath Dada, Bochde Dada and others, I don't know their names. यहाँ पे जो ये प्लांट्स वगैरह सब ट्रीज आप देख रहे हैं ना गिरे हुए, ये नहीं आता सर यहाँ पे कोई. आप देखेंगे ना, पूरा गार्डन पूरा वैकेंट हो गया.
The track here is how long? What is the length of the track?
Only if you walk here, only if you walk here 4.5 minutes you will require to complete one round.
200 metre.
One round.
Yes, only one round. Sir, वहाँ का भी पूरा कचरा वो लोग डिस्चार्ज नहीं करते डस्टबिन में या घंटा गाड़ी में, पूरा का पूरा अंदर ही अंदर डाल देते हैं वो. आप एक अगर राउंड यहाँ लगाने के लिए या of course sir, please.
Yeah, I'm coming there.
मॅडमांनी चार पाच वेळा बोलले मला.
सर इनको चार पांच दिन हमारे कैसे सर बैग्स की शॉप है.
I'll definitely.
हमारे यहाँ जो जो ऑफिसर्स आते हैं, हमको पता चलता है, they are concern with this authorities, I repeatedly complain.
No, definitely. I'll just have a look.